वणी रेल्वे स्थानक येथील असणाऱ्या कोळसा सायडिंग हटवा. कोळसाच्या धूळ प्रदूषणमुळे मानवी आरोग्य धोक्यात. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व नागरिकांचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी रेल्वे सायडिंगवरील मानवी आरोग्यास घातक असलेला Western Coal Field Wani North एरियाद्वारे कोलेरा पिपमरी, उकणी, पिंपळगाव, जुनाड या खाणीतील कोळसा ट्रकद्वारे वणी रेल्वे सायडिंग येथे खाली करून तो रेल्वे वैंगनमध्ये भरून वेगवेगळ्या ठिकाणी पाठविला जातो. कोळसा चढविणे उतरविणे ही प्रक्रिया दिवस रात्र सुरू असताना कोळशाचे धुळीकण पसरून सकाळ संध्याकाळी कोळसा धुळीची चादर वातावरणात तयार होते. रेल्वे सायडिंग जवळील परिसर वणी शहरातील अर्ध्यापेक्षा जास्त परिसर कोळसा प्रदूषित धुळीने व्यापला आहे. नागरिकांना उघड्या टाक्यातील पाण्यावर कोळसा धुळीचा तवंग साचलेले पाणी वापरावे लागते. धूळ प्रदूषणाने मोकळा श्वास घेणे मुश्किल झाले आहे. रेल्वे विभाग व वेकोली यांचे बेजबाबदारपणामुळे नागरिकांचे शारीरिक व आर्थिक नुकसान होणे ही बाब अतिशय गंभीर आहे. यासाठी रेल्वे स्थानक येथील कोळसा सायडिंग हटवावे व वेकोली हद्दीत कोळसा सायडिंग स्थानांतर करावे, असा मागणीचे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व नागरिकांचे उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले.
वणी शहरालगत रेल्वे स्थानकावर वेस्टर्न कोलफील्ड वणी नॉर्थचा कोळसा मालधक्का असल्यामुळे वणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रेल्वे सायडिंग जवळील रहिवासी वस्तीमध्ये सोबतच वणी शहराची लोकसंख्या साधारणतः एक लाखाच्या आसपास आहे आणि या ठिकाणी अर्ध वणी शहर हे धूळ प्रदूषणाने या ठिकाणी कानवडलेलं आहे. रेल्वे सायडिंगवरील रेल्वे स्थानक अधिकारी हे फक्त आपलं रेल्वेचं भाडं घेण्यात मशगूल आहे, तर वेकोलीचे अधिकारी हे खनिजाचं उत्पादन करून त्याचा व्यवसाय करण्यामध्ये मशगूल आहे. मात्र जनतेचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हाल होत आहे. दिवस रात्र वेकोलीच्या उकणी, पिंपळगाव, जुनाड या कोल्हार पिपरी या खाणीमधून ट्रकद्वारे वाहतूक होऊन रेल्वे सायडिंगवर वॅगनमध्ये कोळसा भरून राज्याच्या इतरत्र भागामध्ये पाठवला जातो. हे काम करत असताना मोठ्या प्रमाणात उडणारी धूळ हे हवेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये, छतावर, उघड्यावर असलेल्या पाण्यावर आणि नागरिकांच्या जीवनामध्ये धुळीचं प्रमाण वाढल्याने त्यांच्यामध्ये चिडचिडेपणा, सोबतच श्वास घेण्यास अडचणी, श्वसन, दमा, त्वचा, डोळे जळजळणे इत्यादी आजार मोठ्या प्रमाणावर बळावत आहे. या संदर्भात रेल्वे विभागाने कुठलीही उपाययोजना केली नाही. वेस्टर्न कोलफील्डने सुद्धा कुठलाही उपाययोजना या ठिकाणी केली नाही. रेल्वे सायडिंग परिसरात मोठी उंच झाडं लावणे गरजेचं, निरंतर तुषार संच लावणे महत्त्वाचे, कोळसा धूळ रोधक भिंत उभी करणे, परंतु रेल्वे सायडिंगवर यापैकी कुठलीही व्यवस्था केंद्र आणि राज्य सरकारने जल व वायू प्रदूषण अधिनियमाअंतर्गत ज्या अटी आणि शर्ती घालून रेल्वे सायडिंग सुरू ठेवण्यास परवानगी दिली आहे, त्या अटी व शर्तीचं कायद्याद्वारे या ठिकाणी पालन होत नाही आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणीस प्रमाणे स्वच्छ मोकळा श्वास घेणे हा नागरिकांचा मूलभूत अधिकार, परंतु या कायद्याची सुद्धा पायमल्ली रेल्वे विभाग आणि वेकोलीकडून होत आहे. सतत आणि सातत्याने पाठपुरावा करूनही या ठिकाणी सुधारणा होत नसल्याने आज माननीय उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन देऊ या संदर्भात आरोग्य विभाग, नगरपालिका, वेस्टर्न कोलफील्ड, रेल्वे स्थानक, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या सर्वांची संयुक्त बैठक लावून जे धूळ प्रदूषणाने त्रस्त नागरिक आहे यांच्या व्यथा आपण या ठिकाणी जाणून घ्यावे आणि हा माल धक्का वेकोली वणी नार क्षेत्राच्या कोल्हार पिपरी खाणीच्या हद्दीमध्ये वणी शहरापासून दूर नेऊन या ठिकाणी होत असलेलं धूळ प्रदूषण थांबवावं ही आग्रहाची मागणी या ठिकाणी केलेली आहे. नागरिकांना मोठ्या प्रमाणात या धूळ प्रदूषणाचा त्रास होत आहे. हवेचा दर्जा या ठिकाणी बदलला आहे. या ठिकाणी प्रदूषित हवा लोकांना या ठिकाणी घ्यावी लागते. निरनिराळे आजार होऊन याचे दुष्परिणाम स्थानिक उद्यान, घरगुती झाडं याच्यावर सुद्धा याचा परिणाम दिसून ते उघड्यावर उपहारगृह असणारे आहे या सुद्धा ठिकाणी कोळशाचे धुलीकण साचून ते अन्न लोकांना ग्रहण करावं लागते. वणी रेल्वे स्थानकावर पाच गाड्या येतात आणि या प्रवाशांना स्वच्छ उपहार नाश्ता या ठिकाणी करता येत नाही. म्हणून सर्वकडून नागरिकांची गळचेपी करण्याचा प्रकार रेल्वे आणि डब्ल्यू सी एलच्या माध्यमातून सुरू आहे, तो थांबावा म्हणून या त्रस्त नागरिकांना घेऊन येणाऱ्या काळामध्ये मोठे जन आंदोलन सुद्धा या मालधक्का हटवण्यासाठी उभारण्याची आमची तयारी आहे. प्रत्येक वार्डात घरोघरी जाऊन लोकांना याचा काय त्रास आहे याची माहिती घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये जनसहभाग वाढवून या धूळ प्रदूषणाच्या विरुद्ध आंदोलन उभारण अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी होऊन स्वच्छ हवा आमचा अधिकार आहे या न्यायासाठी पुढे येणे सुद्धा तेवढेच गरजेचं आहे, असं आवाहन सुद्धा आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी करतोय.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे ए टू झेड कोचिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.